नमस्कार मंडळी, हिवाळा आला की आपल्याकडे घरोघरी येतात ते थंडीचे लाडू, मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू. यासाठी आवश्यक असते ती खारीक पावडर, त्याचबरोबर खोबऱ्याचा किस. आता या दोन्ही गोष्टी करायची अगदी सोपी आपण आयडिया बघणार आहे आज, म्हणजे अगदी सोपी युक्ती बनणार आहे. यासाठी खारीक जेव्हा तुम्ही बाजारातून आणता त्याचे जे बिया काढून टाकायचे आहे, त्याचे नाकं असतील ते काढून टाकायचे आहे. खारीक वाळवायची नाही, भाजायची नाही किंवा फ्रीझरमध्ये सुद्धा ठेवायची नाही. बघा ओलसर दिसते माझी खारीक, न फ्रीझरमध्ये ठेवली ना भाजली ना काही नाही. आता या खारकेमध्ये काय करायचं, जर अर्धा किलो खारीक असेल त्यामध्ये दोन वाट्या मी खोबरं घेतले, खोबऱ्याचे लांबट तुकडे करून घ्यायचे आणि खारकेबरोबर वाटायचे. खोबरं टाकल्यामुळे काय होतं, ते पात्यांना चिटकत नाही आणि पटकन खारीक बारीक होते. तर बघा खारकेची मस्त पावडर तयार झाली आहे. तुम्हाला यापेक्षा बारीक हवी असेल तर तुम्ही यापेक्षा बारीकसुद्धा करू शकतात. मी भरडच ठेवलेली आहे. आता उरलेलं जे खोबरं आहे ते किसायचं नाही आपल्याला, ते सुद्धा करताना आपण काय करायचे, त्याचेसुद्धा असे लांबट काप करायचे. खारीक वाटतानाही लांबटच काप घालायचे आणि आपण खोबरं वाटतानाही याचे लांबच काप करायचे. आता हे करायचे आणि आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि चालू बंद करून आपण याची पावडर करायची. अगदी मस्त अशी पावडर तयार होते, भाजायलाही छान आपली आणि करायलाही सोपी. तर व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.